गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत त्याचबरोबर आपल्या चॅनलवर तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज असा गणेश चतुर्थी, तुमका सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर खूप दिवसांनी आपलं हे मोठं व्हिडिओ येता गणेश चतुर्थीचो आणि त्याचबरोबर आपले शॉर्ट व्हिडिओ पण आता सध्या चालू आहेत आणि आता अजून दोन तीन माझ्याकडे एडिट करूचे असत, तर ते एडिट करून म्हणजे जसं वेळ मिळेल तसं टाकणार, पाठी मागे पुढे मागे पुढे होतील पण ते टाकणार. आणि आता तुम्ही सकाळी बघितलं असेल सुरुवातीकच की सकाळीच ह्या गणपती खडे लावलं आहे ते म्हणजे हिऱ्याने. तर सकाळी उठलं आहे आणि ते लावलं आहे आणि आता बाकीची तयारी अजून करूची असा. चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूया आणि संध्याकाळी परत आरती बिरती पण जाऊचा, अजून गणपतीची पूजा वगैरे करूची असा. त्यानंतर मग संध्याकाळी आरती आणि रात्री काहीतरी भजनं असेल भजना. चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूया, आपण सगळं पूर्ण व्हिडिओ दिवसभर तो करणार असा. हे बघा मित्रांनो, खडे वगैरे लावून झाले आहेत.
भाजी.
ही पांढरी शीट आहे ती हय लावची आहे का, हय त्यासाठी कापतात मापात. बाकी पूर्ण झालेला असा. आणि ह्या बघा हे चित्र, हे फोटो खाली ठेवचे आहेत, मग आता चित्र पूर्ण व्यवस्थित दिसतला. या वर्षाक मी यासाठी घ्यायला होतं कापड, या वर्षी कापड लावची काय गरजच नाही.
एका होलं ठेवतलंस ना एवढंच, एका होलं ठेवतलंस ना.
आणि आता वाजले आहेत बरोबर सव्वा अकरा.
चल असं नाही तर काय नाही होत तेवढा एवढं होतं आपण.
मित्रांनो आता आजी खोबरा भाजता चुरणा चुरणा चूर्णाचा होय ना गे मोदकांसाठी. काय मग
मोदक.
काय मग तर मोदक. आणि हे बघा, हे रात्री गंभीर तयारी करून दमली, त्यात झोपली आहेत चिकू आणि भिकू. चाना, हे आमचा चाना. चानू चानू गो, काय आला तू, काय करत? बाय गो बाय, काय करत काय करत मामा खात खाण्यात दंगा काय ये जीप काढून दाखवता.
नंतर ही तुझी फळी आहे ना ती गोल मारली फळी आहे ना.
ये.
ही फळी नाही.
नंतर आतरून येलाय इथून जायचं गणपती आणल्याने उतरूचो. अजून वेळ आज तीन वाजल्याशिवाय नाही. तर मित्रांनो आजी आहे चाय पिता, मी पण चाय घेतोय. आणि आईकडे व्यायाम करता, सर्कस कसरत कसरत ताकद वाढवता. तर ह्या असा मोदकाचा पीठ मिक्स करूसाठी. आ हा जेवलं रात्री?
हम्म. चल.
हा येवा. काय म्हणतास? येवा येवा जेव घ्या. काय
भात घालून तो
रात्रीचं पीठ भात असा
लगेच घालतलं ना, लगेच टाकवाया ना.
तुका त्या येईल नाही नाही
अरे अरे टाकू नको, बस सरळ बस.
वाजले होत, एक वाजत दिलो.
आता सगळं
तर मित्रांनो मम्मी आता हे सारा होता. आता सगळी तयार झालेली आहे बाप्पाची. तर बस बाप्पा विराजमान उजरवले आहेत. खूप उशीर उशीर खूप झालो हा या टायमाक तरी, कारण सगळाच करूचा होता ना त्यामुळे. आणि उशीर झाल्यामुळे पप्पा एक मध्ये तो हात पुढे गेला नाही. बघा नेवऱ्या करतात ह्या वर्षी साचा साचा.
घर करून ठेव.
अच्छा ती का बाहेरच येत नाही नाही इली इली
येत नाही म्हणजे काय? हो
शेवटी आहे ती आमची. मोदक बघा मस्त.
बस बस ठेव.
टाइमपास आहे.
तेलाची बाटली बस बस. ए ते ठेवतले पकडे
बघ समोर तू बघ, बघा जरा समोर
धरलोय.
बघता करायचं
पाठी आणते का जरा. आता मित्रांनो गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. आता आपण चालू करूया पूजा. आईकडे कनो घालता, जुनी पारंपरिक पद्धत
दोन्ही घालू
कण्याची.
पसंत झालीच नाही. अरे हे पेलो घे, सगळं ठेव जा.
ठेवते तिकडे मी आता पेलो तो या घे.
ह्या हे तुझी काय तर घे, हे ताटली घे.
ही अगरबत्ती हा ना ही हा कांद्याची पेटी ती खंय ते होई झाली तेव्हा.
ऐकलं रे, कांद्याची पेटी ना
ते कुत्र्याक टाकून कुत्र्याक टाकून ठेव.
साईडला ठेवा. हम्म
ठीक आहे, तो कुठं तर त्याला त्याला तेलाची ह्या तेलाची
घरी मी आता बघलंय नाही. अं, तेलाची बाटली तिथं आता आता ती थंय ठेव, ती राहू दे, त्याका दुसरी भरून ठेव.
ही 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 तर सांगे मोठी नको.
ते अर्धा उठतं ना ते तुझा. मग बघूया खायची ते. तो खाली टाका पोरको.
आता मित्रांनो गणपतीक आपण वाडी दाखवणार असो, त्याची तयारी चालली आहे. हे बघा खरी नेवरी अशी असता आणि ही करंजेची आहे. मोदक हे आपले हाती मोदक आणि हे साच्यातले होते.
आई हेका काय म्हणतात ता?
तो भंडारो.
अयो ह्यो भंडारो, नेवरी, मोदक
हे ठेवले आहे नैवेद्य.
आणि ही आहे ह्या ना काय ती
नको ही बिरडी.
हा बिरडी. आजी पण इसरलेली बिरडी.
एक लाडू.
ह्यो लाडू
हम्म.
आणि एकवीस मोदकांचो नैवेद्य.
हम्म. काढायचे आता एकवीस मोदक कड्याने.
आत्ता आम्ही बसलो जेवक. ह्याचा अर्ध जेवण पण झाला, परत भात घेतला आणि आता वाजल्याच बरोबर साडेचार वाजून गेले, नाही साडेतीन वाजून गेले. तर मित्रांनो आत्ता वाजलेत बरोबर चार वाजून सव्वा चार म्हणजे पा पंधरा मिनटं आली, सव्वा चार वाजल्यात, चार तर जेवलं आहे आणि आता आम्ही चाललो आरतींका, आकाश आणि मी. चला तर जाऊया आरतींक.
तुम्ही भक्ती करा, तुम्ही सदा ठेवा ईश्वर चरणी सारे. तुम्ही भक्ती करा, तुम्ही सदा ठेवा ईश्वर चरणी सारे. तुम्ही भक्ती करा, तुम्ही श्रद्धा ठेवा ईश्वर चरणी सारे. तुम्ही भक्ती करा, तुम्ही श्रद्धा ठेवा ईश्वर चरणी सारे. तुम्ही भक्ती करा, तुम्ही श्रद्धा ठेवा ईश्वर चरणी सारे. तुम्ही भक्ती करा, तुम्ही श्रद्धा ठेवा ईश्वर चरणी सारे. तुम्ही भक्ती करा, तुम्ही श्रद्धा ठेवा ईश्वर चरणी सारे. तुम्ही भक्ती करा, तुम्ही श्रद्धा ठेवा ईश्वर चरणी सारे. गणपती बाप्पा देवा तुझ्या चरणी, पावनदेवी आई माते तुझ्या चरणी, लिंगेश्वरा देवा तुझ्या चरणी, अशीच सेवा घडो हे वर्ष सुखी जावो, हे वर्ष सुखी जावो, हे वर्ष सुखी जावो, हे वर्ष सुखी जावो. तुम्ही भक्ती करा, तुम्ही श्रद्धा ठेवा ईश्वर चरणी सारे. तुम्ही भक्ती करा, तुम्ही श्रद्धा ठेवा ईश्वर चरणी सारे. गणपती बाप्पा देवा तुझ्या चरणी,
मित्रांनो, आत्ता वाजले आहेत बरोबर सव्वा एक वाजून पाच मिनिट. आता इल्या घराकडे बंद नसून आज तीन बंद होती आणि आता बाथरूम घातले झोपाया. हे आपले इले इल्याक मी आधी बत्ती तेल बघतोय आणि बाप्पा अगरबत्ती लावतले आता आणि झोपतले. चला तर हे व्हिडिओ थांबवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता घरातली सगळी झोपली आहेत म्हणून जरा हळू बोललो आहे. चला, गणपती बाप्पा मोरया.